नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये अपक्ष उमेदवार आबा बापू पाटील यांना वाढता प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 4 मध्ये क गट या गटातून अपक्ष म्हणून निवडणूक लढणाऱ्या आबा बापू पाटील यांना प्रतिसाद वाढतो आहे. नागरिकांच्या नेमक्या प्रश्नांवर त्यांनी लक्ष वेधलं आहे. कपाट या चिन्हाला मतदारांनी मते देऊन विजयी करावं असं आवाहन त्यांनी केलं. आबा पाटील या प्रभागात राहणारे आणि जनतेच्या प्रश्नांवर नेहमी आवाज उठवणारे कार्यकर्ते आहेत. सामाजिक कार्याचा त्यांच्याकडे मोठा अनुभव आहे. या प्रभागामध्ये पाण्याची चांगली सोय नाही. केवळ एक तास पाणी येतं, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. याकडे त्यांनी लक्ष वेधलं. लहान मुलांसाठी क्रीडांगण नाही, उद्यान नाही, ड्रेनेज लाईन असमतोल घालण्यात आलेले ड्रेनेज वारंवार चोकअप होतात. नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. ड्रेनेजचे पाणी ओढ्यात राजरोसपणे सोडलं जात आहे. याकडे आबा पाटील यांनी लक्ष वेधले. या प्रभागातून निवडून गेलेले नगरसेवक लक्ष देत नाहीत, नागरिकांच्या समस्या ऐकून घेत नाहीत असा आरोप त्यांनी केला. माझी उमेदवारी लोकांनी मान्य केली आहे असा दावा त्यांनी केला. महिलांसाठी भाजी बाजार लांब आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधून स्थानिक परिसरात मार्केटची सुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली.
4 क गटातून मी आबा बापू पाटील निवडणूक लढवत आहे. ह्या प्रभागामध्ये पाण्याची व्यवस्था योग्यरित्या नसून पाणी एक तासभर अनियमितपणे सारखं येत नाही आहे. तसंच या भागामध्ये हे लहान मुलांसाठी क्रीडांगण बी नाही आहे. तसंच या भागामध्ये ड्रेनेजची व्यवस्था लेवल नसल्यामुळं ड्रेनेजची कायम वारंवार सगळे चोकअप होतात. ड्रेनेजचे वरचे झाकणं देखील ओढले जातात. तसंच या ड्रेनेजची खाली सोय ह्याची पाईप नाही आहे ड्रेनेजची खाली आणि वड्यामध्ये सोडलं जाते उघड्यावर पाणी. त्यामुळे लोकांचं ह्या भागातले आरोग्य धोक्यात आहे. तसंच या भागामध्ये दिंडीवर धरून सुभाषनगर परिसरापर्यंत, सुभाषनगरमध्ये ग्रामीण भागामध्ये 2 बाजार आठवड्याचे भरले जातात. तर इथल्या महिलांना बाजारासाठी मार्केटात जावं लागतंय. तर ह्या भागामध्ये एक बी भाजीपालाचा बाजार आठवड्याचा भरत नाही आहे. तसंच या भागात एकदा निवडून गेलेले नगरसेवक परत काय लक्ष देत नाहीत असं येथील लोकांची तक्रार आहे. तरी या भागाचा विकास करण्यासाठी माझी उमेदवारी लोकांनी मान्य केलेली आहे. तरी मला कपाट या चिन्हावर मतदान करून मला निवडून द्यावे ही मी विनंती करतो.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.